लावायचं कवा पण हे सणासुदीचं दुकान लावायचं देतात म्हणून आम्ही लावायचं आणि पोट पोट काय उपाशी ठेवायचे?
आता पोलीस काय म्हणाले?
हा?
नाही तर मग आत्महत्या करून घ्यायची पाळी येणार.
पोलीस काय इकडे लावायचं नाही, ते पुतळा दिसत नाही. पुतळ्याचं काय आम्ही तोंड झाकून बसला, दिसत नाही पुतळा तुमचा.
बसू दे नाही, कशाला पोट भरायचं माणसानं सांगा.
पुतळ्याच्या पाठी पुढं आहे नो आम्ही.
गोरगरिबाचं कशाला पोट भरायचं? गटली फेकायला, रस्ते फेकायला पोलीस आहेत.
अशी आमची चूल पेटते.
गोरगरीब आम्ही मागून तुगून खाणारी माणसं आहे.
आज दुकान नाही लावले की उद्या काय आमचं मुलं ते उपाशी झोपायचे?
कवर आणले तर रस्ते फेकायला, केळे माणसाला रस्ते फेकायला कुठे जायचं माणसानं सांगा बघ्या. हे रस्ता सरकारी आहे.
पण चाला असला तर चालून देत माणसं, आम्हाला नियोजित जागा देऊन देत त्यांना.
हा? साहेब, कसं सांगा.
खाली बसून व्यापार करतो आम्ही रोडच्या कडेला.
आता जिथं माणूस येतो तिथं गिराक होणार, बाजूला ठेवल्यावर गिराक होईल का साहेब तुम्ही सांगा.
की ज्या गडहिंग्लजच्या फुटपाथचा विषय मांडला गेला त्याच्यानुसार गडिंग गडहिंग्लजच्या डीवायएसपी आणि पी आयनी लगेच फुटपाथ मोकळा करायला सुरुवात केली. पण सणासुदीच्या काळामध्ये खरं तर शिवोंना याची माहिती नव्हती, पण अचानक हे फुटपाथ साफ करत असताना ह्या फळ विक्रेत्यांची सगळ्यात मोठी कोंडी झाली होती. पण आता डीवायएसपी साहेबांशी चर्चा झाली, त्यांना आम्ही सांगितलं की ह्या गणेश उत्सव संपेपर्यंत आपण त्यांना कोणताही त्रास देऊ नये आणि त्यानंतर नगरपालिका फळ विक्रेते सर्वच गोष्टीची एक बैठक लावून त्या बैठकीमध्ये आपण तोडगा काढूया आणि त्या तोडग्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने गडहिंग्लजचे फुटपाथ असतील, रस्ते असतील, हे चांगल्या पद्धतीने सुरळीत करून घेऊया असं त्यांना मी सांगितलेलं आहे. डीवायएसपी आदरणीय इंगवले साहेबांनी सुद्धा त्यांनी सांगितलं की गाडी हे पाठीमागे करून लावा, जेणेकरून फुटपाथवर चालणाऱ्या लोकांना चांगल्या पद्धतीने सुरक्षित राहतील अशा पद्धतीने ते सांगितलेलं आहे. आणि मी आता या सर्व फळ विक्रेत्यांना सांगतोय की तुम्ही गाडा लावत असताना किंवा तुमचा व्यवसाय लावत असताना जेणेकरून आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी घेऊन आता गाडी लावावेत. यानंतर आपण त्यांची बैठक लावून त्यांची व्यवस्था लावून देण्याचं काम करणार आहोत.
या कानावर घातल्यानंतर एक मिनिटात पालकमंत्र्यांनी डीवायएसपींना फोन करून सांगितलं, सणासुदीच्या काळामध्ये लोकांना विनाकारण त्रास देऊ नका. मग नागेशने सांगितल्या पद्धतीनं येणाऱ्या काळात सण झाल्यानंतर आपण एक प्रशासकीय व व्यापाऱ्यांची व फळ विक्रेत्यांची एक बैठक घेऊया आणि त्यांना चांगला तोडगा काढूया असं आम्ही सूचना डीवायएसपींना पी आयना दिलेल्या आहेत. आणि शिवना याची कल्पना नव्हती तरी देखील लोकांना विनाकारण त्रास द्यायचं काम हे करत होते. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये विनाकारण लोकांना त्रास द्यायचं काम करू नका, अन्यथा जशास तसं उत्तर आम्ही P I O D Y S पींना देऊ.
संजय, आपण पथ विक्रेता समितीवर आपली नुकतीच निवड झालेली आहे आणि हा प ही पहिलीच अडचण पथ विक्रेत्यांची झालेली आहे, काय सांगाल?
काही अचानक सांगितल्यामुळं, सणावाराचं असल्यामुळं अचानक तिने काढायला आल्यामुळं सगळं गिराकांचं किंवा आपल्या व्यापाऱ्यांचं तारंबळ उडाले. त्यांनी माल बिरी सगळ्या जवळ लाख लाख दीड दीड लाख रुपयाचा माल आणलेला आहे. ते सगळा माल बाजावण्याविषयी आता पोलिसांनी आम्ही सगळेजण निवेदन आपलं विनंती केलेली आहे. विनंतीच्या नुसार प्रमाणे तिने आपल्या आपल्या एका साईडला एक फुटपाथचं जरा रस्ता सोडून एका साईडला लावून त्या पोलिसांनी आणि नगरपालिकेला त्यांनी सहकार्य करा.
चर्चा झाली ती आठवडा बाजारची झाली, सगळ्यांना माहिती जाऊन दे. कधी आठवडा बाजारावर बाहेरून व्यापारी व्यापारी येतात आणि गडहिंग्लजची शिस्त बिघडवतात. त्या कालच्या त्रासामुळे रोजच्या व्यापाऱ्यांच्यावर हे झाले. मुळात हे सगळे पथ व्यापारी ते आता अधिकृत झालेले आहेत, शासनाकडे यांची नोंदणी आहे. का शासनाने यांच्यासाठी आता समिती स्थापन केली आहे. प्रत्येक व्यापाऱ्याला कर्ज स्वरूपात रक्कम दिलेली आहे. कारण की हे फुटपाथवरचे व्यापारी हे फुटपाथवरच राहायला पाहिजे, कारण की त्यांना त्यांची कुवत नाही की त्यांनी गाळा घेऊन किंवा एखादं दुकान घेऊन राहणार नाही. ते फुटपाथवर व्यापारी, शासनाचं धोरण आहे की फुटपाथवरच्या व्यापाऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. त्यासाठी वेगवेगळ्या योजना येत असताना शासनानं त्यांना उचलण्याची आणि फुटपाथ कमिटी असताना त्यांना विश्वासात न घेता, कुठल्या कमिटीची बैठक न घेता अचानक केलेल्या कारवाईमुळं आजच्या व्यापाऱ्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. हे शासन काय देणार नाही. मी विनंती करतो प्रशासन इथून पुढे जे कारवाई करणार असेल त्या सर्व व्यापाऱ्यांशी चर्चा करूनच कारवाई करावी, हे प्रशासनाला विनंती करतो.
आज जे पोलीस प्रशासनाकडून जे फुटपाथवरील व्यापारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. वास्तविक जो जी तक्रार झाली होती की दुकानदारांच्याकडून तक्रार झाली आणि त्यामुळे आम्ही कारवाई केली असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे. पण आमचं म्हणणं आहे की त्या व्यापाऱ्यांनाही उपस्थित करून, ह्या फुटपाथवाल्या लोकांनाही उपस्थित करून दोन्हींच्यात मध्य काढून त्या व्यापाऱ्यांचे नुकसान होणे आणि हे जे रस्त्यावर हातावर पोट ज्यांचं आहे त्या लोक लोकांचे नुकसान होणे असं मार्ग काढावा असं आम्ही पोलीस प्रशासन.
गडहिंग्लज शहरात आज पोलीस प्रशासनाने अचानक हातगाडी फळ विक्रेत्यांच्यावर धडक कारवाई करत त्यांची गाडी हटवण्याचा एक उपक्रम चालू केला आणि याचा संताप सर्व गाडे सर्व गा जे गाडेधारक आहेत, हा फळगाडीवाले आहेत त्यांच्यात उमटला आणि त्यांनी तात्काळ आंदोलनाचा पवित्रा घेताच पोलीस प्रशासनाने ही कारवाई थांबवलेली आहे आणि तुर्तास गणेशोत्सवापर्यंत या सर्वांना परत एकदा व्यवसाय करण्यास परवानगी दिलेली आहे. आता गणेशोत्सवानंतर या आंदोलनाचं पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज. त्याचबरोबर सत्यवार्ता न्यूजच्या लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी सत्यवार्ता या युट्यूब चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.